नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आरोग्याविषयी नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत सांगतच असतो. त्यामध्येच मंडळी आज एक नवीन माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ती म्हणजे वजन कमी करण्यासाठी काकडी. जी आपल्या मार्केटमध्ये किंवा आपण हॉटेलमध्ये जिथेही जेवायला जातो तिथे आपल्याला ही काकडी ने नक्की खायला मिळते. पण मंडळी, ही काकडी कशी खायची आणि यांना किती वजन कमी होतं याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, वाढत्या वजनाची चिंता तुम्हाला भेडसावत असेल तर काकडी खाण्याचा हा एक उपाय करून पहा. आपल्या स्वयंपाकघरातच असे कित्येक पदार्थ सापडतात जे वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. त्या पदार्थापैकीच एक म्हणजे काकडी. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, अगदी पंच्याण्णव टक्के पाणी असतं. त्याशिवाय त्यामध्ये vitamin K, potassium, magnesium, antacids आणि शरीरावरील सूज कमी करणारे काही कंपाऊंड असतात. त्यामुळे काकडी पचन चांगले होण्यासाठी, शरीर डिहायड्रेट ठेवण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. फक्त वजन कमी करण्यासाठी तुम्ही ती खात असाल तर ती नेमकी कोणत्या वेळी आणि कशा पद्धतीने खायला हवी ते एकदा आता जाणून घेऊयात. तर मंडळी, सर्वप्रथम आहे वजन कमी करण्यासाठी काकडी नेमकी कोणत्या वेळी खावी? तर मंडळी, एक्सपर्ट असं सांगतात की साधारण एक वाटी भरून तुम्ही काकडीच्या फोडी खाल्ल्या तर त्यातून तुम्हाला केवळ सोळा कॅलरीज मिळतात. पण काकडीमधून पाणी आणि फायबर दोन्ही भरपूर प्रमाणात मिळते. त्यामुळे जर तुम्ही दुपारच्या जेवणाच्या आधी काकडी खाल्ली तर आपोआपच तिच्यामध्ये असणारे फायबर आणि पाण्यामुळे पोट भरलेलं वाटतं आणि जेवण कमी जाते. त्यामुळे वजन कमी करण्याचा मुख्य ध्येय तुमच्यासमोर असेल तर जेवणाच्या दहा मिनिटे आधी काकडी खाणं जास्त फायदेशीर ठरेल. जेवणा अगोदर तुम्ही जास्त प्रमाणात काकडी खावी. त्यानंतर म्हणजे जेवणानंतर काकडी खाल्ली तर काय होईल बरं? जर तुमची पचनक्रिया चांगली नसेल, चयापचय क्रिया चांगली नसेल तर जेवणाच्या नंतर काकडी खाणं जास्त चांगलं ठरतं. ज्या लोकांना नेहमीच अपचनाचा किंवा बुद्धिकोशाचा त्रास होतो त्यांनी जेवण झाल्यानंतर काकडी खायला हवी. तिखट जेवण घेतल्यानंतर अपचनचा त्रास होतो आणि तर टाळण्यासाठी जेवण झाल्यानंतर काकडी खाण्याचा सल्ला दिला जातो. कधीकधी हॉटेलमधले तेलकट तुपकट पदार्थ खाल्ल्यानंतर शरीरातलं सोडियम वाढतं आणि खूप पाणी पाणी होतं. ते टाळण्यासाठी काकडी खावी, कारण काकडीमध्ये असणारं पोटॅशियम शरीरातलं सोडियम संतुलित ठेवण्यास मदत करतं. त्यामुळे तुमच्या शरीराची नेमकी गरज ओळखा आणि त्याच्या दृष्टीने काकडी कधी काय खायची ते ठरवा. तर म्हणजे अशा स्वरूपात तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये ही काकडी खाऊ शकता. ही काकडी जर खाल्ली तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे हे घेण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.